वैशाख पौर्णिमेच्या लख्ख प्रकाशात काटेपूर्णा अभयारण्यातील प्राणी गणनेचा निसर्ग प्रेमींनी घेतला आनंद. वाशिम अकोला जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या काटेपूर्णा अभयारण्यात दिनांक बारा मे रोजी प्राणी पक्षी गणनेकरिता वन विभागाकडून शेजारी दहा मजने बनविण्यात आले होते. त्याकरिता याचा लाभ घेण्यासाठी निसर्गप्रेमींची ऑनलाईन बुकिंग करण्यात आली होती. त्याकरिता महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून निसर्गप्रेमींनी नोंद केली होती. त्यावरील दुपारी दोन वाजतापासून मचनावर बसून वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांचे निरीक्षण करत प्राण्यांच्या हालचालींची नोंद घेण्यात आली. सहा हजार पाचशे हेक्टरमध्ये परस पसरलेल्या अभयारण्यामध्ये नैसर्गिक व कृत्रिम पाणवठ्याभोवती ही मचाने बनवण्यात आली होती. त्या रात्रीच्या लख्ख प्रकाशात प्राणी पाण्यासाठी बाहेर पडतात. त्या अभयारण्यामध्ये बिबट, चितळ, सांबर, काळवीट, नीलगाय तसेच अनेक दुर्मिळ पक्ष्यांच्या प्रजाती आढळल्या. प्राण्यांचा आवाज, पक्ष्यांची किलबिल आणि निसर्गाच्या सानिध्यात मिळालेला अनुभव वन्यप्रेमींनी आयुष्यभर लक्षात राहणारा ठरला. या निसर्ग अनुभव कार्यक्रमाचे नियोजन विभागीय अधिकारी निमजे व वनपरिक्षेत्र अधिकारी पवन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल डी एन डी तुपकर, वनरक्षक N A Khodke, P B Yadav, A P Rathod, A P Pote, P D Kamble, P K Rathod यांच्यासह वनविभागाच्या कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले. यावेळी क्षेत्र अधिकारी सा यांनी सांगितले की या उपक्रमाला निसर्ग अनुभव उपक्रम असे नाव देण्यात आले. यावेळी नोंद झालेल्या प्राण्यांमध्ये तीन बिबट, चितळ, चिक्कार, अस्वल, निसर्गात चौसष्ट रानडुक्कर, सत्तावन्न कोल्हे, नऊ मोर, सदतीस उदमांजर, पाच रानमांजर, सायाळ, ससे, भेकडी, वानर, रानकुत्रे अशी नोंद झाल्याचे कळते. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, वाशिम.